गर्भपिशवीचं काय होतं?
गाठ होती ना गर्भपिशवीची.
गर्भपिशवीला गाठ होती. अजून?
नंतर गर्भपिशवीचं ऑपरेशन केल्यानंतर परत मला गाठा सांगितल्या.
म्हणजे एक ऑपरेशन केलं तुम्ही गर्भपिशवीचं?
गर्भपिशवीचं केलं, गाठांचं बी केलं.
बर, दोन ऑपरेशन झाले तुमचे, तरी पण तुम्हाला परत गाठी झाल्या होत्या.
हो. हां, परत दोन गाठी सांगितल्या.
बर, मग तुम्हाला अमृत ज्यूस कोणी सुचवलं?
मग हे जवायांनी.
तुमच्या जावयांनी सुचवलं.
हां.
मग अमृत ज्यूसच्या किती बॉटल झाल्या, किती कोर्स केला तुम्ही?
3 महिन्याचा कोर्स केला.
3 महिन्याचा कोर्स पूर्ण केला.
हां.
मग आता किती फरक आहे?
भरपूर फरक पडला मला.
त्या गाठी विरघळल्या तुमच्या?
हां.
आणि डॉक्टरांनी गर्भपिशवीचा कॅन्सर सांगितलं होता असं कळलं मला, बरोबर?
हो. हो.
बघा मित्रांनो, मावशींना गर्भपिशवीचा कॅन्सर होता. गर्भपिशवीचा कॅन्सरमुळं त्यांना अगोदर गाठी झाल्या होत्या, त्याचं ऑपरेशन त्यांनी केलं. त्यानंतर त्यांनी गर्भपिशवीचंही ऑपरेशन केलं. असे 2 ऑपरेशन मावशींचे झाले होते, पण तरीही परत गाठी तयार झाल्या होत्या.
हो. हां.
मग मावशी कंटाळल्या होत्या, कारण ऑलरेडी 2 ऑपरेशनमुळे त्यांची शारीरिक जी स्थिती आहे ती कमजोर झालेली होती. मग त्यांच्या जावयांनी म्हणजे मुलीच्या मिस्टरांनी त्यांना अमृत ज्यूस सुचवलं. अमृत ज्यूसचा पूर्ण 3 महिन्याचा कोर्स केला. आता त्यांच्या गर्भपिशवीच्या गाठी आहेत त्या जवळजवळ 70 ते 80% विरघळलेल्या आहेत, बरोबर मावशी?
हो.
आणि आता अजूनही ते आपण जसं सांगतो.